ऐकलं का? शेजारची डिम्पी परीक्षेत पहिली आली.
अरे वा, खूपच छान. आणि हो, त्यात काही आश्चर्य नाही तसं. खूप अभ्यास करते ती. शेवटी कर्माचं फळ मिळणारच की.
कर्म ते काय असतं?
<laughs> कर्म म्हणजे आपण केलेलं कुठलंही काम, आपण परफॉर्म केलेली कुठलीही ॲक्शन. त्या कर्माचा काही ना काही परिणाम होत असतो. त्या कर्मांचे होणारे कुठलेही परिणाम, त्या ॲक्शनमुळे होणारे कुठलेही इफेक्ट्स, त्यांना म्हणतात कर्माचे फळ. एक गोष्ट सांगते म्हणजे कळेल, चालेल?
ये गोष्ट.
एकदा एक कर्तव्यनिष्ठ आणि न्यायप्रिय राजा होता. त्याला 3 मुलं होती. राजाला तिन्ही मुलं खूप प्रिय होती. पण आपल्यानंतर या तिघांपैकी कोणाला राजा बनवावं हे काही त्याला कळेना. तेव्हा त्याने राजपुत्रांची परीक्षा घ्यायचं ठरवलं. एके दिवशी सकाळी त्याने तिन्ही राजपुत्रांना बोलवले. तिघांच्या हातात एक एक भली मोठी टोपली दिली आणि त्यांना जंगलातून टोपलीभर फळे गोळा करून संध्याकाळी घेऊन यायला सांगितलं.
Interesting.
तिन्ही राजपुत्र वडिलांच्या आज्ञेनुसार जंगलात फळे गोळा करायला गेले. मोठा राजपुत्र कर्तव्यदक्ष आणि मेहनती होता. त्याने ठरवले की तो फक्त चांगली, पिकलेली आणि ताजी फळंच गोळा करणार. त्याने प्रत्येक फळाचं नीट निरीक्षण करून खूप सारी वेगवेगळ्या प्रकारची छान छान फळं गोळा केली. मधला राजपुत्र मात्र थोडा आळशी होता. त्याने विचार केला की वडिलांनी फक्त फळं गोळा करून आणायला सांगितली आहे. कशी आणायची, किती आणायची याबद्दल त्यांनी काहीही सांगितलेलं नाही. असा विचार करून त्याने सहजासहजी मिळतील अशी, जमिनीवरती पडलेली, अर्धवट पिकलेली, अर्धवट सडलेली, हाताला लागतील ती फळं उचलून गोळा केली.
Ew, that's gross.
आणि सगळ्यात छोटा राजपुत्र तो तर त्याही पेक्षा आळशी होता. त्याने विचार केला की आपले वडील राजा आहेत, त्यांना हवे तेव्हा हवे तितकी फळं ते मागवू शकतात, त्यामुळे आपण उगाच कष्ट घेण्यात काही अर्थ नाही. असा विचार करून त्याने अगोदर टोपलीत दगड, धोंडे, पालापाचोळा टाकला आणि जमिनीवरतीच खाली पडलेली काही बरी वाईट फळं गोळा करून टोपलीत नुसती वरतून सजवून ठेवली आणि बाकी वेळ निवांतपणे आराम करत बसला. संध्याकाळी तिन्ही राजपुत्र आपापली टोपली घेऊन राजवाड्यात परतले. राजा त्यांच्याकडे बघून फक्त हसला, पण काही बोलला नाही. राजाने सैनिकांना आज्ञा दिली की तिन्ही राजपुत्रांना 3 दिवस वेगवेगळ्या खोलीत बंद करावे आणि त्यांना फक्त त्यांनी गोळा केलेली फळंच खायला द्यावीत. मोठा राजपुत्र, ज्याने वेगवेगळी छान छान ताजी ताजी फळं निवडली होती, तो 3 दिवस छान मजेत जेवला आणि आरामात राहिला.
Yummy.
मधला राजपुत्र मात्र खूप त्रासला, कारण त्याच्या टोपलीतली बरीचशी फळं सडलेली किंवा जास्त पिकलेली होती, त्यामुळे त्याला नीट खायलाच मिळालं नाही. आणि लहान राजपुत्र, ज्याने फक्त अगदी थोडी फळं जमा केली होती, तो मात्र नुसता उपाशीच राहिला, कारण त्याच्यापाशी खायला पुरेशी फळंच नव्हती. 3 दिवस संपल्यावर राजाने तिन्ही राजपुत्रांना बोलवून घेतलं. त्यांना समजावून सांगितलं की तुमच्या आजच्या प्रयत्नांवर उद्याचं भविष्य अवलंबून आहे. तुम्हाला जे काही मिळतं ते तुमच्या मेहनतीचं, कर्माचं फळ असतं. मोठ्या राजपुत्राला राज्याचा उत्तराधिकारी घोषित करण्यात आलं आणि इतर दोन्ही राजपुत्रांना आपली चूक कळाली. अशा प्रकारे राजपुत्रांना आपापल्या कर्माची फळं मिळाली.
ओ, म्हणजे चांगलं काम केलं तर चांगलं फळ मिळणार आणि वाईट काम केलं तर वाईट फळ मिळणार.
अगदी बरोबर. पण हो, हे काही फक्त मोठ्या मोठ्या गोष्टींबद्दलच नाही, तर अगदी छोट्या छोट्या गोष्टींमध्ये पण हे लागू होतं बरं का.
म्हणजे?
म्हणजे आपण रोज ज्या गोष्टी करतो किंवा करत नाही त्याचे सुद्धा काही ना काही परिणाम होणारच की.
ते कसं काय?
हे बघा, हेल्दी फूड म्हणजे पोळी, भाजी, फ्रूट्स या गोष्टी खाणं हे सुद्धा एक कर्म आहे की नाही? या कर्माचे फळ म्हणजे तुम्ही स्ट्रॉंग आणि हेल्दी बनणार. आणि जंक फूड म्हणजे चॉकलेट, बिस्किट, चिप्स असल्या गोष्टी खाणं हे सुद्धा एक कर्म आहे. त्या कर्माचं फळ म्हणजे तुम्ही वीक बनणार, तुमची तब्येत खराब होणार, आजारी पडणार, बरोबर की नाही?
ओ.
रोज होमवर्क आणि अभ्यास करायचा हे सुद्धा एक कर्म आहे. त्या कर्माचं फळ म्हणजे तुम्ही स्मार्ट आणि हुशार बनणार. तसेच अभ्यास, होमवर्क न करणं, नुसता टीव्ही बघत बसणं हे सुद्धा कर्म आहे आणि त्याचं फळ म्हणजे तुम्ही ढ आणि मठ्ठ बनणार.
अरे बापरे.
तुम्ही एखादं उदाहरण सांगा बघू.
रोज आंघोळ करणं हे कर्म आहे. त्याचं फळ म्हणजे आपण स्वच्छ आणि छान छान दिसणार. आंघोळ न करणं हे पण एक कर्म आहे. त्याचं फळ म्हणजे आपण अस्वच्छ आणि घाण दिसणार, वास येणार.
अगदी बरोबर.
अरे बापरे, रोज ब्रश करायचा हे कर्म आहे. त्यामुळे आपले दात छान छान आणि स्वच्छ दिसणार. रोज ब्रश नाही केला तर दात खराब होणार.
शाबास.
मी आंघोळ करायची विसरलोच की. पटकन जाऊन आंघोळ करून येतो.
नमस्कार. अशाच नवनवीन मनोरंजक आणि माहितीपूर्ण व्हिडिओज करता आपल्या चॅनल EC प्लॅनेटला अवश्य सबस्क्राईब करा.
आणि हो, अपडेट्स करता बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.